मोठी बातमी. भावाच्या नात्यानं तुम्ही जी राखी मला बांधली त्या अनुषंगाने तुमचं संरक्षण करणं हे माझं एक भाऊ आणि सरकार म्हणून कर्तव्य आहे. राज्यातील अडीच कोटी महिलांना पंधराशे रुपये महिना त्यांना सक्षम करण्यासाठीचा निर्णय आम्ही घेतलाय. त्यातून दोन कोटी महिलांच्या खात्यात पंधराशे रुपये टाकण्याचा निर्णय घेतलाय. अजित दादा शब्दाचा पक्का आहे. त्यामुळे पुढच्या पाच वर्षात लाडकी बहीण योजनेतून महिलांच्या खात्यात एक लाख रुपये जमा होईल, अशी मोठी घोषणा राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी केली आहे. Ajit Pawar यांची जनसन्मान यात्रा आज नागपूर जिल्ह्यातील काटोल विधानसभा मतदारसंघात आली आहे. दरम्यान काटोलच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आयोजित कार्यक्रमात Ajit Pawar यांनी लाडक्या बहिणींशी आणि शेतकऱ्यांशी संवाद साधला. यावेळी बोलताना त्यांनी सरकारच्या वतीने अनेक आश्वासनांचा पाऊस पाडला. काटोल हा माजी गृहमंत्री असलेल्या अनिल देशमुख यांचा मतदारसंघ असून Ajit Pawar गट काटोलच्या जागेसाठी आग्रही असल्याचे पाहायला मिळत आहे. त्यासाठीच Ajit Pawar यांनी जनसन्मान यात्रा काटोल विधानसभा मतदारसंघात ठेवली आहे. मात्र दुसरीकडे भाजप पण काटोलच्या जागेसाठी आग्रही असल्याची माहिती पुढे आली आहे. त्यामुळे अनिल देशमुखांच्या बालेकिल्ल्यात आज Ajit Pawar यांची तोफ कडाडली असल्याने या जागेवर त्यांच्या पक्षाने एकप्रकारे शड्डू ठोकला असल्याचे बोलले जात आहे.